आता आम्ही जी सुरुवातीला आम्ही फक्त दही बनवलं, त्यानंतर लस्सी बनवली. आता आम्ही लस्सीमध्ये इम्प्लिमेंट करून आम्ही नॅचरल फ्लेवरमध्ये, म्हणजे नॅचरल फ्लेवरमध्येच काम करतो आहे. त्यासाठी आम्ही आता केळी डिहायड्रेशन करून त्याच्यापासून पावडर बनवून लस्सी बनवतो आहे.
कथा_शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत आदर्श डेअरी फार्म. तर या डेअरीचा पण आपण एक पूर्वीच्या काळामध्ये व्हिडिओ टाकलेला आहे आणि आज प्रामुख्याने हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं एक कारण असं आहे की त्यांनी येत्या काळामध्ये काय बदल केला आहे त्यांच्या डेअरीमध्ये तो आपल्याला बघायचा आहे. तर दादांची आपण इथं ओळख करून घेऊयात. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी संदीप नलावडे, बाजार संघे आदर्श डेअरी प्रोडक्ट या नावाने आमचं प्रोडक्टच आहे.
बरं, आता ज्यावेळेस आपण मागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवला होता चॅनलसाठी, त्यावेळेसच्या तुम्ही ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यावेळेसमध्ये आणि आतामध्ये तुम्ही काय बदल केला आहे डेअरी फार्ममध्ये किंवा तुमच्या कामकाजामध्ये?
आमच्या कामकाजामध्ये आम्ही बदल असा केला आहे की आमचे प्रोडक्शन वाढवलं. म्हणजे त्यावेळेस आमचं सरासरी 800 ते 1000 लिटरपर्यंत आमचं प्रोडक्शन होतं. आता आम्ही ते 2000 लिटरवर नेलं आहे. आणि फ्लेवर जर म्हटलं तर आमच्या लस्सीमध्ये 2 फ्लेवर्स होते. आम्ही आता डिहायड्रेशन करून, केळी डिहायड्रेशन करून त्याचे 2 फ्लेवर बनवले, एक चिकू फ्लेवर आणि एक केळी फ्लेवर, असे म्हणून आमच्या लस्सीमध्ये 4 फ्लेवर आहे. आणि याच्यापुढं आम्ही आता ऊसामध्ये काम करतो आहे, ऊसाची गुल्फी बनवतो आहे, याचे मावा कुल्फी बनवतो आहे. म्हणजे इम्प्लिमेंट करायचं ठरलं तर आम्ही मागच्यापेक्षा आता ह्या वर्षी तरी 2000-3000 प्रति दिवस लिटरवर काम करणार आहे.
बरं, आता हा बदल करत असताना कोणत्या गोष्टी आपल्याला म्हणजे टाळाव्या लागतात आणि कोणत्या गोष्टीवर काम करावं लागतं जे तुमच्या निदर्शनी येत आहे की बाबा हे नको आहे करायला, असं बरेचसे डेअरी फार्म बंद पडतात ना, त्यामुळं माझा हा प्रश्न आहे.
हो का? नाही, या बाबतीत असं झालं की आम्हाला ग्राहकाचा रिस्पॉन्स खूप जास्त आहे. म्हणजे या बाबतीत असं झालं आहे की आम्हाला ग्राहक पुढून समोर मग मागताय की बा तुमची ह्या क्वालिटीमध्ये आणखी तुमचं काय प्रोडक्शन आहे, मग त्याच्यावर सुचतंय आम्हाला. कारण की आम्ही देतोय ना तर चांगली क्वालिटी काय देता येईल कस्टमरला, त्याबद्दल आमची प्रोडक्शन वाढवतो आम्ही. आणि नवीन नवीन प्रोडक्ट आता लॉन्च करतोय. आता आमचे पहिल्यांदा आम्ही मागच्या वर्षी जेव्हा व्हिडिओमध्ये होते तेव्हा आमचे 6 प्रोडक्ट होते, आता आमचे 15 प्रोडक्ट झाले. म्हणजे इम्प्लिमेंट कस्टमर काय मागताय आम्हाला त्या पद्धतीने आम्ही बनवतोय. आम्हाला काय विकायचं तो नाही, आणि चांगली चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे कस्टमरचा बेस जबरदस्त आहे आम्हाला सर.
बरं, आता तुमचे प्रोडक्ट एवढे चांगले आहेत तर एखाद्याने जर तुमच्या या प्रोडक्टची जर एजन्सी मागितली तर त्यांना तुम्ही एजन्सी पण प्रोव्हाइड करता का?
हो सर, हो. आता आम्ही संभाजीनगर जिल्ह्यासाठी आमची बाकी तालुक्यामध्ये 7 तालुक्यात एजन्सी दिलेली आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्हाला आता एजन्सी देण्याची, त्यासाठी कोणी इच्छुक जर असेल तर एजन्सीसाठी संपर्क करू शकता.
बरं, काय प्रोसेस असते बरं एजन्सी घेण्यासाठी?
नाही सर, आमचं आता जी कंपनी स्टार्टअप झालेली आहे शेतकऱ्याची कंपनी आहे, त्यामुळं आम्ही समोरून कोणाकोण डिपॉझिट वगैरे काही घेत नाही आहे. फक्त त्यांचं फ्रीज आणि जागा अवेलेबल बघायची, बाकी आम्ही त्यांना माल सगळा प्रोव्हाइड करू. आणि सुवर्ण संधी का त्यांनी कमवण्याची, 2 पैसे कमवण्याची सुवर्ण संधी आहे त्यांना.
सुरुवातीला जे काही प्रोडक्ट तुमचे होते आणि नंतर आता तुम्ही म्हणताय की प्रोडक्ट वाढवलेत, तर ते काय काय प्रोडक्ट आहेत नेमके?
सर, आता आम्ही जी सुरुवातीला आम्ही फक्त दही बनवलं, त्यानंतर लस्सी बनवली. आता आम्ही लस्सीमध्ये इम्प्लिमेंट करून आम्ही नॅचरल फ्लेवरमध्ये, म्हणजे नॅचरल फ्लेवरमध्येच काम करतो आहे. त्यासाठी आम्ही आता केळी डिहायड्रेशन करून त्याच्यापासून पावडर बनवून लस्सी बनवतो आहे.
त्याचप्रमाणे आमच्याकडे चिकू फ्लेवर आहे. चिकू डिहायड्रेशन करून त्याच्यापासून पावडर बनवून चिकू बनवतोय. आमची जी गुल्फी, स्पेशल गुल्फी आहे, ती पण आम्ही ह्याच पद्धतीनं ऊसाच्या रसापासून गुल्फी बनवतोय, त्याच्यापासून जाम बनवतोय आणि तोच फ्लेवर आमचा लस्सीसाठीही जबरदस्त आणि कस्टमरला आवडेल असे हे नवीन प्रोडक्ट आहे आमचे.
बरं, आता कसं आहे, कोणतंही कार्य आपण आपल्या जीवनात करत असताना एक मदतीची गरज असते बघा, सर्वांनाच असते. तर तुम्हाला या कामामध्ये एक चांगली मदत जी असते ती नेमकी कोणाकडून मिळत असते सातत्याने?
सगळ्यात महत्त्वाचे ह्या कोणत्याही कामासाठी मदत हे गृह विभाग जो आहे यांच्याकडे सगळ्यात मोठी मदत मिळते, तर ती मदत आमच्या सोबतीला आहे ते. तर
बरं, तर मग मी त्यांना एक प्रश्न विचारेल की या तुमच्या आदर्श डेअरीवरती जी तुमची मदत यांना होती ती नेमकी मदत तुमची कोणती असते आणि त्याच्यासाठी तुम्ही कसा कसा वेळ देता?
संध्याकाळनंतर मी दूध वगैरे आणल्यानंतर त्यांना मदत, दूध तापवण्यासाठी किंवा पॅकिंग अशी मदत बरीच ठिकाणी करू लागते मी.
अजून काय सांगाल आता तुमच्यासारखे नवीन तरुण पोरं आज काम शोधताय, शिक्षण वगैरे करताय, ते बरेच कागद घेतात, डिग्र्या आणि कामाला कुठेतरी कंपनीमध्ये काम शोधण्याचा प्रयत्न करता, तर त्यांना काय संदेश द्याल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून?
सर, आता नोकऱ्या शोधात शोधात केल्यापेक्षा स्वतःचं काहीतरी बाय प्रोडक्शन करावं, म्हणजे ते छोट्यापासून मोठ्यापर्यंत काय करता येईल. सुरुवातीला कोणतीही गोष्ट करायची ना तर स्वतःचं प्रोडक्शन असणं गरजेचं आहे. असंही करा. आम्ही प्रशिक्षणसुद्धा आता सुरू करतोय. कोणाला जर आमच्याकडं डेअरीवर कोणाला बाय प्रोडक्टचं प्रशिक्षण पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करू शकता, आमच्याकडे येऊन प्रशिक्षण घेऊ शकता. नसेल तर ऑदरली काहीतरी स्वतः काहीतरी तयार करायला पाहिजे, काहीतरी सुरुवात करायला पाहिजे. आणि जर त्याच्यापेक्षा सुवर्ण संधी जर म्हटलं तर आमच्या मार्केटिंगचं काम किंवा संभाजीनगर जिल्ह्याच्या एजन्सीचं काम जर पाहिजे असेल त्यातही दोन पैसे कमवण्याची सुवर्ण संधी आहे.
बघा मंडळी, आज आदर्श डेअरी एक छोट्याशा पॅकेटपासून सुरू झालं आणि आज त्यांचे 15 प्रोडक्ट इथं आपल्या समोर आहेत. तर आता हे जे तूप आहे तर हे तूप कशा रेटमध्ये तुम्ही विकता आणि याच्यात काय बेस्ट आहे?
सर, आम्ही तुपाची जी क्वालिटी बनवतो ना तर अदर कंपनी म्हणजे आमचे लोणीकंद तूप आहे, म्हणजे जसं जुन्या पद्धतीनं जे आपले घरगुती तूप जे बनवता ना तर त्या टाईपमध्ये आम्ही लोणीकंद म्हणजे लोणी लावून लोण्याच्या पद्धतीनं तूप बनवतो, म्हणजे याची लाईफही वाढते आणि क्वालिटी वाढते. म्हणजे फक्त क्रीम नुकतं तूप नाही आमच्याकडं, म्हणजे त्याच्यामुळं कस्टमरचा बेस इतका जबरदस्त आहे ना, त्याला मागणी खूप जास्त, मार्केटला सगळ्यात जास्त तुपाला मागणी आमच्या जबरदस्त आहे. आणि याला नाव लोणीकंद आहे आमचं, साध्या प्रमाणात नाही बनवतो आम्ही याला. ओके.
बघा मंडळी, दादांनी दिलेली माहिती आणि त्यांचे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.